गेला, कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडी समोर बाजी आला आणि महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी झाला, संभाजी झाला. आजकाल असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली खूप कमी होत चाललेल्या आहेत, पण ज्यांचं नाव ऐकतात हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. या सर्वांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरावर झाला. तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागली, सर्वत्र आनंदी आनंद वातावरण पसरले. भगवा झेंडा अभिमानाने फडकू लागला. सह्याद्री आकाशाच्या उंचीने दिल्लीकडे ताटमाने पाहू लागली. सह्याद्रीच्या कडेकोपऱ्यात एकत्र घुमली, माझा राजा जन्मला, माझा शंभू जन्मला, माझा शंभू राजा जन्मला. छत्रपती संभाजी महाराज हे नाव ऐकताच अंगातले रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर गादीवर बसले स्वराज्याचे धाकले धनी संभाजी महाराज. आणि संभाजी महाराजांना संपवण्यास आला दिल्लीचा बादशाह औरंगजेब. आणि संपवण्यास शिवबांचे स्वराज्य औरंगजेब आला. सांग संभाजी, तू कशी देणार टक्कर याला, तू कशी देणार टक्कर याला. अरे एक लाख सेवक त्याचे, खजिना तेहतीस कोटींचा, विकत घेण्यासाठी आले कणा मराठी मातीचा, कणा मराठी मातीचा. तीन हजार हत्ती, पाच हजार उंट आणि चारशे घेऊन तोफा, चाळीस नातू, बावीस ते सरदार, अमीर मनाचा मेळावा भरदार. अरे पाहून हा भव्य देह दडपून जाई छाती, भल्या भल्यांनी औरंग्याशी पत्करली शरणागती. अरे कुठे हवा नवा, कुठे शिवबाचा दिवा, एका झुळक्यात विजून जाई येता मोगली हवा, येता मोगली हवा. सहा महिन्यांमध्ये शिवरायांचे राज्य जिंकायचे, संभाजीला मारून टाकायचे, दक्षिण दिग्विजय जिंकायचा आणि महाराष्ट्र जिंकायचा आणि दिल्लीला परत जायचे असे औरंगजेबाने ठरवले. आणि पहिला किल्ला जिंकायचा ठरवला तो रामशेज. रामशेज साड्या टेकडीवरचा किल्ला. औरंगजेब साडेसात वर्षे किल्ला लढत राहिला तरी तो किल्ला जिंकू शकला नाही. अरे औरंगजेब काय, औरंगजेबच्या बाला सुद्धा किल्ला जिंकता आला नसता, कारण औरंगजेब किल्ला जिंकण्यासाठी लढत होता आणि आमचे मर्दमावळे किल्ला लढवत होते आमच्या शिवबांचे स्वराज्य वाचवण्यासाठी, शिवबांचे स्वराज्य वाचवण्यासाठी. अशा या महान राजाचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापूर येथे झाला. शेवटी एवढंच म्हणेल की पाहून तुमचे शौर्य मृत्यूही नतमस्तक झाला, पाहून तुमचे शौर्य मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला, माझा शंभू अमर झाला. जय हिंद, जय भारत, जय जय.